नमस्कार मंडळी, थंडी एवढी वाढली आहे ना खूप जास्त आणि मुलांची खूप लवकर स्कूल आहे, त्याच्यामुळे ना लवकर उठून टिफिन बनवायचा. लवकर तर अजिबात उठावंसं वाटत नाही, पण टिफिन बनवायचा, मुलांना स्कूलला जायचं आहे म्हणून ना लवकर उठावं लागतं. म्हणून मी ना काहीतरी झटपट रेसिपी बनवायचा ट्राय करते आहे आणि तुम्हालाही खूप साऱ्या रेसिपी सांगितलेल्या आहेत थंडीमध्ये झटपट रेसिपी किंवा टिफिन झटपट कसा बनवायचा. तुम्ही जर पाहिलं नसेल तर मोठा व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे आणि छोटे मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेले आहेत, तर पाहिलं नसेल तर नक्की जाऊन पहा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा किंवा फ्रेंड्सला तुमच्या शेअर करा. तर पाहू शकताय, तर इथे पहिल्यांदा मी कच्चा बटाटा घेतलेला आहे. आपल्याला बटाटा उकडायला सुद्धा वेळ नसतो कारण इतका लवकर बनवायचा असतो, म्हणून मी इथे कच्चा बटाटा घेतलेला आहे. तर चार बटाटे घेतले, छोटे छोटे आहेत. आपल्याला त्याची साल काढून घ्यायची आहे. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला खिसून घ्यायचं आहे. खिसल्यानंतर दोन ते तीन पाण्याने आपल्याला तो खीस धुवून घ्यायचा आहे. त्याच्यावर जो व्हाईट कलर आहे, तो स्टार्च आहे जो बटाट्याचा, तो पूर्ण आपल्याला काढून टाकायचा आहे. त्याच्यानंतर पाण्यामधून पिळून पिळून बटाटे बाहेर काढायचे आहेत. त्याच्यानंतर त्या बटाट्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला अर्धा चम्मचपेक्षाही कमी मी काळी मिरी पावडर म्हणजे ब्लॅक पेपर पावडर टाकलेला आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा चिली फ्लेक्स, चाट मसाला, त्याच्यानंतर धना पावडर, जिरे टाकलेले आहेत आणि ते तिखटसाठी मी इथे लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही जर तुमचे लहान मुलं असतील, बिलकुल तिखट खात नसतील तर तुम्ही तिखट इथं कमीसुद्धा करू शकता. त्याच्यानंतर मी इथे कॉर्नफ्लॉवर टाकते आहे. तर पाहू शकता इथे अर्धी वाटीपेक्षाही कमी मी कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे मटार होते, फक्त मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेले आहेत हे मटार, जे हिरवे आहेत, बाजारात खूप सारे येत आहेत. इथे मटार टाकलेले आहेत मी. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि आता लगेच याला पाणी सुटेल म्हणून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात ह्याच्यामध्ये पाणी नाही आहे, मी वरूनसुद्धा पाणी नाही टाकलेलं. जेवढं ह्या बटाट्याचं मॉ मॉइश्चर आहे तेवढंच आपल्याला यूज करायचं आहे, वरून अजिबात पाणी टाकायचं नाही आहे. अशा प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळी मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता बटाट्याला छान असं पाणी सुटेल तोपर्यंत मी तिकडे काय करणार आहे, एक कांदा त्याचं साल वगैरे काढून खिसून घेणार आहे. तुम्ही मिक्सरलाही काढून घेऊ शकता, पण मी इथे खिसून घेणार आहे. म्हणजे खिसल्याने ना जास्त कांद्याला पाणी सुटणार नाही आणि छान असं खिसल्या जाईल, म्हणून मी अशा प्रकारे खिसूनच घेणार आहे. तोपर्यंत आता इथे मी मिक्स करून बाजूला ठेवलेलं आहे, म्हणजे छान असे याला पाणी सुटेल. तोपर्यंत इकडे कांदा मी खिसून घेतला होता. कोण कांदा मी आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे. एक कांदा आहे हा. आता कांदासुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये थोडंसं पाण्याचं मॉइश्चर आहे, पण काहीच हरकत नाही, तेवढं तर लागणारच आहे आपल्याला, म्हणून काय पाणी कांद्यातलं काढायचं नाही आहे आपल्याला, जसंच तसं आपल्याला कांद्यातलं पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता आपलं हे आता सा जे बनवायचं आहे आपल्याला ते बॅटर आता रेडी झालेलं आहे. अगदी थोड्या वेळामध्ये झटपट तुम्ही पंधरा मिनटामध्ये जरी मुलं उठायच्या अगोदर पंधरा मिनटं जरी उठलात ना तर ही रेसिपी होऊन जाईल तुमची, काहीच वेळ लागणार नाही. एका तासाने अगोदर किंवा दीड तासाने अगोदर उठायची काहीच गरज नाही आहे. पोळी आणि चपाती चपाती किंवा भाजी बनवायला ना खूप वेळ लागतो, आपला वेळ जातो, म्हणून तुम्ही ही झटपट रेसिपी ट्राय करू शकता.
त्याच्यानंतर पॅन घ्यायचा आहे. पॅनमध्ये अर्धा चमचा तेल टाकायचं आहे. तेल पूर्ण पॅनला लावून घ्यायचं आहे. थोडासा पॅन गरम होऊ द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे हे सारण आपण बनवलेलं. पाहू शकता मी छोटे छोटे बनवते. तुम्ही एकदाच मोठे जरी बनवून घेतला डोस्यासारखं सगळं एकदाच टाकलं तरी काहीच हरकत नाही आहे. पण मी लहान मुलं आहेत माझे, तर माझे मुलगा पहिलीला आहे आणि माझी मुलगी नर्सरीला आहे, म्हणून मी अशा प्रकारे छोटे छोटे टाकते. आणि मुलांना कसं, लहान मुलांना त्यांच्या साईजची छोटे छोटे जर चपाती काही पोळी डोसा केलं ना ते आवडीने खातात. माझे तर मुलं आवडीने खातात, म्हणून मी नेहमी असं काही छोटे छोटे प्रकार बनवण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे त्यांना फोर्स करावा लागत नाही मला खा म्हणून. आणि तसंही माझ्या मुलांना फोर्स करावंच लागत नाही, कारण ते सगळंच भाज्या असो काही असो ते नेहमीच खातात. तर पाहू शकता मी अशा प्रकारे छोट्या छोट्या प्रकारे असं पसरवून दिलेलं आहे. आणि माझ्या मुलीला स्पेशली आलूचे पदार्थ खूप आवडतात. आलूचा कोणताही नाश्ता असो काही असो तिला खूप आवडतो, म्हणून मी इथे आलूचं करते आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही गाजरसुद्धा ॲड करू शकता जर तुम्हाला गाजर ॲड करायचं असेल तर. तर पाहू शकता अशा प्रकारे मी पसरवून घेतलेलं आहे छोट्या छोट्या साईजमध्ये. आणि एकदम आपल्याला पातळ असं स्प्रेड करून घ्यायचं आहे, जास्त जाड नका ठेवू, म्हणजे छान असे क्रंची होतील आणि मुलं आवडीने खातील. तर पाहू शकता आता आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम जे आहे ते वाढवू नका, कमी गॅस ठेवा आणि कमी गॅसवरच आपल्याला हे भाजून घ्यायचे. पाहू शकताय खालून छान भाजलेलं आहे. आता दुसऱ्या साईडने मी पलटवून घेणार आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा कुरकुरीत खरपूस असं भाजून घेणार आहे. पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे. अशाच प्रकारे पटापट उलटवून घेणार आहे मी आणि बिलकुल चिकटून वगैरे बसत नाही, सहज निघून जातं हे. मला तर खूप आवडली ही रेसिपी. तुम्ही तुमच्या मुलांना टिफिनसाठी नक्की ट्राय करा. इतकी चविष्ट लागते ना आणि मुलं खूप आवडीने खातात. पाहू शकताय चवीला किती मस्त झाली असेल, तुम्ही दिसण्यावरूनच ओळखू शकाल. तर अशा प्रकारे आपलं पहिलं रेडी झालेलं आहे. आता मी बाहेर काढून घेते गरमागरम. तुम्ही आलूचा चिला म्हणू शकता, आलूचा डोसा म्हणू शकता, काही म्हणू शकता याला. तर अशाच प्रकारे जे राहिलेलं आहे ते सुद्धा मी बनवून घेणार आहे पटापट. आता ते मी पटापट टाकून घेते. अशा प्रकारे थोडंसं टाकायचं आणि लगेच स्प्रेड करून घ्यायचं आहे पातळ असं. थोडंसं पातळ करा म्हणजे छान असं कुरकुरीत होईल आणि पटकन भाजल्या जाईल. तर पाहू शकताय मी छान असं स्प्रेड केलेलं आहे. आता हे पण दुसऱ्या साईडने पलटवून घेणार आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा कुरकुरीत भाजून घेणार आहे. जर तुमच्याकडे कॉर्न कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही मैदासुद्धा टाकू शकता किंवा थोडंसं गव्हाचं पीठ टाका अर्धा अर्धी वाटी, त्याच्याने खूप छान होतं. तर दुसरी रे दुसरंही चिला रेडी झालेले आहेत. पाहू शकता अशा प्रकारे जे राहिलेले आहेत ते सुद्धा बनवून घेणार आहे. तर भरपूर सारे झालेले आहेत. माझ्या मुलांना ना खूप आवडले. माझा मुलगा तर टिफिन खाऊन आल्यानंतर ना शाळेतून म्हणत होता, मम्मी मला उद्या पण ही रेसिपी बनवून देशील का? तर तुम्ही तुमच्या मुलांना नक्की ट्राय करा. दिसायला इतके जबरदस्त दिसत आहेत ना आणि खायला इतके टेस्टी लागतात, खूपच छान.
तर नक्की ट्राय करा आणि अगदी पंधरा मिनिटात बनणारी ही रेसिपी आहे. जास्त वेळ आपल्याला प्रिपेअर करून ठेवायची गरज नाही आहे किंवा आलू उकडून किंवा बटाटे उकडत ठेवायची गरज नाही आहे. झटपट नाश्ता तयार होतो. तुम्ही नाश्त्यालासुद्धा बनवू शकता, काहीच हरकत नाही. नाश्त्यालासुद्धा तुम्ही बनवून कॅचअपसोबत सर्व करू शकता. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कोणी नवीन असेल, पहिल्यांदाच व्हिडिओ आला व्हिडिओ बघायला आला असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.